मित्रांनो नमस्कार. अ, छोट्या पिल्लांमध्ये खास करून अ, शेळी मेंढीचे आपले जे छोटी पिल्लं आहेत त्याच्यामध्ये आपल्याला बऱ्याचशा वेळा संभ्रम असतो की जंतनाशक कधी दिलं गेलं पाहिजे, पहिल्यांदा कधी दिलं गेलं पाहिजे, तसंच कोणतं दिलं गेलं पाहिजे, ह्याविषयीचा आजचा व्हिडिओ आहे. मित्रांनो, जंतनाशक औषध हे साधारणतः गरज असेल, जर तुम्ही बॉटल फिडिंग करत असाल तर मी सजेस्ट करेल तुम्हाला पंचवीस ते अठ्ठावीस दिवसामध्ये पहिला डोस द्या. इव्हन तुम्ही जर बॉटल फिडिंग वगैरे तुमच्याकडे नसेल तर अशा वेळेस पिल्लांना जंतनाशक हे एक तीस दिवसात झाल्या म्हणजे एक महिने वयाचं झाल्यावर दिलं गेलं पाहिजे. त्यातही सर्वात पहिल्यांदा बेसिक डोस आहे अल्बोमारचा, अतिशय छान प्रभावी काम करतं, छोट्या पिल्लांमध्ये अतिशय चांगलं आहे अल्बोमार. अं, ह्याचं प्रमाण आहे दहा किलो वजनासाठी साधारणतः अडीच एम एल द्यायचं आहे. एक अर्धा एम एल कमी जास्त देऊ शकता, म्हणजे तीन एम एल पर्यंत दहा किलो वजनाच्या पिल्लाला हा डोस द्यायचा आहे. सकाळी उपाशी पोटी द्या आणि चांगल्या बेटर रिझल्टसाठी महत्वाची गोष्ट सांगतोय, लक्ष द्या, चांगल्या रिझल्टसाठी चौदा दिवसांनी ह्याचा बूस्टर डोस द्या. बघा, अं, म्हणजे ही लस नाही, जंताचा बूस्टर डोस देण्यासाठी मी तुम्हाला सांगतोय, चौदा दिवसांनी बूस्टर डोस द्या, वजनाच्या प्रमाणात द्या. अं, खूप चांगलं परिणामकारक औषध हे काम करतं जर बूस्टर डोस दिला तर. चौदा दिवसांनी रिपीट करा अल्बोमार आणि एक महिने वयाचे झाल्यावर पहिल्यांदा आपल्याला पिल्लांना जंतनाशक द्यायचं. धन्यवाद.